अगोदर एक दोन ओळी शिवरायांसाठी बोलतो की नमन शिवाजी, नमन भवानी, नमन शाईला, नमन शाईला, जिच्यामुळे हा जन्म भेटला, नमन त्या आईला, जिच्यामुळे हा जन्म भेटला, नमन त्या आईला. धन्यवाद. कवितेला सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे की आई तुझ्या पोटात एक कॉन्फरन्स व्हायला पाहिजे. की आई तुझ्या पोटात एक कॉन्फरन्स व्हायला पाहिजे, बाहेर येणारा माणूस की धर्म हे तू क्लिअर करून द्यायला पाहिजे. की बाहेर येणारा माणूस की धर्म हे तू क्लिअर करून द्यायला पाहिजे. की उगीच वाटू नये मी का झालो इन्स्टॉल, की उगीच वाटू नये मी का झालो इन्स्टॉल, आतमध्येच होतो रिच, बाहेर येऊन पुअर कंगाल. आतमध्ये होतो रिच, बाहेर येऊन पुअर कंगाल. कास्ट नावाचं अँटीव्हायरस माझा पास्ट खराब करेल. की कास्ट नावाचं अँटीव्हायरस माझा पास्ट खराब करेल. उगीच जातीवादाचा महारोग मानवतेचं करिअर अडवून धरेल. उगीच जातीवादाचा महारोग मानवतेचं करिअर अडवून धरेल. नको वाया जायला तुझ्या मरणांती कळा, की नको वाया जायला तुझ्या मरणांती कळा, जातीभेदाचा अदृश्य राक्षस माझा दाबण्याआधी गळा. जातीवादाचा अदृश्य राक्षस माझा दाबण्याआधी गळा. म्हणून म्हणतो एक एक पॉइंट आताच बोलून घेऊ. म्हणून म्हणतो एक एक पॉइंट आताच बोलून घेऊ आणि जात नावाच्या विरोधी गटाला आताच शह देऊ. की जात नावाच्या विरोधी गटाला आताच शह देऊ. करणार नाही कुणीच डिस्टर्ब या सुरक्षित केबिनमध्ये. की करणार नाही कुणीच डिस्टर्ब या सुरक्षित केबिनमध्ये. तू शिकव मला माणसाचे बोल, मी माणसात जाण्याआधी. की तू शिकव मला माणसाचे बोल, मी माणसात जाण्याआधी. आताच सांगतोय नको मला ते जातीचं लेबल. की आताच सांगतोय नको मला ते जातीचं लेबल, नाही तर खरं सांगतो हाताने तोडेल मी हे नाळेचं केबल. नाही तर खरं सांगतो हाताने तोडेल मी हे नाळेचं केबल. बाप माझा जातीनेच मेला ऐकले मी पोटामध्ये. की बाप माझा जातीनेच मेला ऐकले मी पोटामध्ये. माझ्या लेकराला माणूस बनव हे शब्द अखेरचे त्याच्या ओठामध्ये. की माझ्या लेकराला माणूस बनव हे शब्द अखेरचे त्याच्या ओठामध्ये. की लढता लढता माणसांसाठी, की लढता लढता माणसांसाठी माणसांकडून माझा जीव नाही जायला पाहिजे. आणि म्हणून म्हणतो आई तुझ्या पोटात आपली एक कॉन्फरन्स व्हायला पाहिजे, कॉन्फरन्स व्हायला पाहिजे. धन्यवाद.
वा वा वा.
मी नितीनजी केळकर यांना विनंती करतो की त्यांनी.